बघू शकता मित्रांनो, हे मुंबईमधील सी एस टीमधील दृश्य. आपला माणूस मराठी माणूस या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सर्व काही तुमच्यासमोर सर्व अपडेट गाव ते मुंबई दाखवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि हे सर्व दृश्य आता मी तुमच्यासमोर दाखवतो आहे. सर्व लाईव्ह अपडेट बघू शकता मित्रांनो की न्याय हक्क घेण्यासाठी अखंड राज्यातून मराठा समाज मुंबई येथे एकवटला आहे आणि पूर्ण आनंद आणि उत्साहात तो आपल्या मागण्यावर ठाम आहे. आणि हा संयम खरंच मराठ्यांच्या रक्तात म्हणावा लागेल की सर्व एवढा समाज कोटीनं एकत्र येऊनही कुठेही उद्रेक न होता प्रत्येक बांधव आपापल्याच नादात, आनंदात, उत्साहात आपल्या मागण्यासाठी मुंबई येथे ते ठाम आहेत. आणि बघू शकता हा सी एस टीवरील जल्लोष आणि खरंच अखंड राज्यातून गावखेड्यातून आलेला हा बांधव किती संयमी आहे. सर्व प्र प्रशासन इथं असतानाही प्रशासनाकडूनही सर्व बांधवांना सहकार्य केले जात आहे आणि हे सी एस टी वरील दृश्य आहे मित्रांनो. या इतिहासाचे साक्षीदार तुम्ही नक्कीच झाला असाल आणि नक्कीच सुवर्ण अक्षरात हा दिवस लिहिला जाईल. बघू शकता सर्व सी एस टी वरील ही गर्दी आणि सर्व लोकल ट्रेनमधून जे बांधव चेंबूर, पनवेल, वाशी या ठिकाणी बांधवांच्या ज्या गाड्यांच्या आपले पार्किंग व्यवस्था केलेली होती त्या पार्किंगपासून इकडं बांधव सी एस टी लोकल या ट्रेनने येताना बघू शकता. ट्रेनच्या ट्रेन भरू भरू बांधवांच्या येतात आणि बघू शकता थकलेला भागलेला हा माझा बांधव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता सत्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक अपडेट आपल्यासमोर देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून आपला मराठी माणूस म्हणून आपला माणूस म्हणून जास्तीत जास्त आपलं चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअरिंग द्या, सपोर्ट करा. बघू शकता आपला बांधव मिळेल ते गावाकडून आलेली चटणी भाकर घेऊन थकलेला बांधव आपल्या पोटाची भूक भागवताना बरेच बांधव इथं जेवण करत आहेत. आणि हा खरंच थकलेला भागलेला बांधव बघू शकता असा मिळेल तिथं जागेवर आराम करताना सुद्धा हे दृश्य कुणी दाखवत नाही मित्रांनो. हे दृश्य आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. आणि बघू शकता हे बांधव सध्या इथं आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्यानंतर आपण त्यांच्याशी चर्चा करून पुढे आप सर्व अपडेट दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो. आणि जास्तीत जास्त तुम्हाला एकच विनंती करतो की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की हा ऐतिहासिक लढा आपण यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सर्व बांधवापर्यंत अखंड राज्यात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो. आणि सर्व हे दृश्य सी एस टीवरील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तुर्तास थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. धन्यवाद.